मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा पुतळा उभा करण्यात आला आणि तो करत असताना नौदल दिनाचा औचित्य साधून तो कार्यक्रम घेतला आणि विशेषतः देशामध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणूक लक्षामध्ये घेऊन तो पुतळा उभा करण्यात आला काही घडबुन करण्यात आला आणि दुर्दैवानं महाराष्ट्राच्या दुर्दैवानं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी तो त्याची दुखापत झाली आणि तो खाली पडला हे महाराष्ट्राचा अतिशय दुर्दैव आहे खरंतर कोणताही पुतळा उभा करत असताना आर्कोलजी डिपार्टमेंटशी परमिशन घ्यावी लागते त्याची गाईडलाईन ठरलेली आहे पुतळ्याचा आकार कसा असावा त्याचं वजन किती असावं त्याची बांधणी कसं असावी याचा उल्लेख विचार त्या ठिकाणी केला जातो आणि विशेषतः आपण एखाद्या नदीवर पूल बांधत असताना बघितलं तर शंभर वर्षाचा पावसाचा अंदाज त्या ठिकाणी घेतला जातो तसंच विंडची पॉवर म्हणजे वाऱ्याचा वेग किती आहे हे सुद्धा त्या ते ठिकाणी पाहिलं जातं आणि नौदलाचं तर तेच काम त्या ठिकाणी आहे आणि दुर्दैवानं अशा परिस्थिती महापुत्रा पडल्यानंतर आज सत्तारू पक्ष त्याचं त्या ठिकाणी समर्थन करतायत किंवा त्याचा निषेध करायला गेल्या लोकांना सुद्धा अडवणीचं काम ते त्या ठिकाणी करतायत ही महाराष्ट्र निष्णाची दुर्दैवी घटना सध्या या राज्यामध्ये सुरू आहे साहेब नारायण राणे काल जे आंदोलक आणि जे शिवसेनेचे काही का पदाधिकारी एकमेकांना भेटले त्यावेळेस मारहाणीची भाषा केली त्यांनी त्यांनी मी टीव्हीच्या माध्यमातून पाहिलं की त्यांनी एकेकाला बघून घेतो घरात घुसून मारतो वगैरे असं ते म्हटले परंतु दुर्दैव महाराष्ट्राचे की महाराष्ट्र गृहमंत्री मोदी म्हणले की त्यांची ती भाषा आहे ती दम देतात असं म्हणले पण सगळ्या महाराष्ट्राने त्यांचे वाक्य पाहिलेले आहेत विरोधी पक्ष काय नाही आमचं म्हणणं असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन या राज्याची वाटचाल चालू असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही गडबडीमध्ये उभा केला आणि तो त्या ठिकाणी पडला खर तर सगळ्या मंत्रिमंडळानं याचा निषेध केला पाहिजे पण तसंही त्या ठिकाणी घडत नाही एक मंत्री मोदी असं म्हणले की वाईट घडलातून चांगलं घडतं हे तर अतिशय दुर्दैवाने दुर्दैवानं ते कणकवलेचे त्या ठिकाणी आहेत तर या मंडळींचा फक्त शिवाजी महाराजांचा उपयोग हा राजकारणासाठी करायचा लोकांच्या भावना भडकवण्यासाठी करायचा त्या माध्यमातून मतदान घ्यायचं परंतु शिवाजी महाराजांचा विचार पुढे न्यायची भूमिका नाही आणि त्यांनी त्यांचा उभा केला पुतळा हा सुद्धा योग्य जर उभा राहत नसेल तर हे देशाच्या दृष्टीनं दुर्दैव घटना घडत